श्रोते हो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. तैवानमधील सत्ताधारी डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीचे नेता लाई चिंग ते यांनी अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली. विशेष म्हणजे लाई चिंग ते हे कट्टर चीन विरोधक समजले जातात. याविषयीची अधिक माहिती आपण आजच्या पॉडकास्टमधून जाणून घेणार आहोत. काँग्रेसवर नाराज असलेले माजी खासदार मिलिंद देवरा यांनी अखेर काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील काँग्रेसमध्ये मोठी खळबळ उडाली असून त्यांना मोठा धक्का बसलाय. चर्चेतील बातमीमध्ये देखील देवरा यांनी आपल्या भावना व्यक्त करताना काय म्हटलंय हे आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला भारत आणि मालदीवच्या एका महत्वाच्या बातमीने. भारत आणि मालदीव यांच्यात सध्या तणावाचे वातावरण आहे. या दरम्यान मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइझू यांना मोठा धक्का बसलाय. मालदीवमधील भारत समर्थक विरोधी पक्ष मालदीवियन डेमोक्रेटिक पार्टी म्हणजे एमडीपीने राजधानी मालेच्या मेयरपदाच्या निवडणुकीत मोठा विजय मिळवलाय. एमडीपी उमेदवार ॲडम अझीम यांची मालदीवचे नवीन मेयर म्हणून निवड करण्यात आली आहे. हे पद आतापर्यंत मुइझू यांच्याकडे होतं. मात्र मुइझू यांनी राष्ट्रपतीपदाची निवडणूक जिंकल्याने त्यांनी या पदाचा राजीनामा दिला होता. एक्केचाळीस बॉक्सची मोजणी पूर्ण झाल्यानंतर विरोधी पक्षाचे नेते ॲडम अझीम यांनी पाच हजार तीनशे तीन मतांची विजयी आघाडी घेतली, तर मुइझू यांच्या पीपल्स नॅशनल काँग्रेस म्हणजेच पीएनसीचे नेते एशत अझीमा शकूर यांना फक्त तीन हजार तीनशे एक मतं मिळाली आहेत. एमडीपीचे नेतृत्व भारत समर्थक माजी राष्ट्रपती मोहम्मद सोलिह करत आहेत, जे राष्ट्रपती निवडणुकीत चीन समर्थक नेता मुइझू यांच्या विरोधात पराभूत झाले होते. मेयरपदाची निवडणूक जिंकल्यानंतर एमडीपीला पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळाली आहे. मुइझू चीनच्या पाच दिवसांच्या दौऱ्यानंतर मालदीव येथे परतले आहेत. त्यांनी मालदीवमध्ये परतताच आम्ही लहान देश असू पण यामुळे तुम्हाला आमच्यावर दादागिरी करण्याचा परवाना मिळत नाही असं म्हणत त्यांनी निशाणा साधलाय. वाद कसा सुरू झाला? मालदीवमधील मेयरपदाची निवडणूक भारतासोबत सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर झाली होती. त्यामुळे या निवडणूक निकालांना महत्त्व प्राप्त झाले आहे. काही दिवसांपूर्वी पीएम मोदींनी लक्षद्वीपचा दौरा करत तेथील काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. यानंतर मालदीवच्या तीन मंत्र्यांनी पीएम मोदींविरोधात आक्षेपार्ह टिप्पणी केल्या होत्या. यानंतर भारताकडून नाराजी व्यक्त केली होती. मालदीव सरकारने त्या तीन मंत्र्यांना सस्पेंड केलं होतं.
तैवानविषयीची एक महत्त्वाची बातमी आपण आता ऐकणार आहोत. तैवानमधील सत्ताधारी डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीचे नेता लाई चिंग ते यांनी अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. विशेष म्हणजे लाई चिंग ते हे कट्टर चीन विरोधक समजले जातात. ते एका स्वतंत्र आणि लोकशाही देशाचे समर्थन करतात. त्यामुळे चीनसाठी हा मोठा धक्का आहे. बीजिंगने याआधीच लाई चिंग ते यांना धोकादायक विभाजनवादी नेता ठरवलंय. सध्या उपाध्यक्ष असलेले लाई चिंग ते यांच्यासमोर दोन प्रतिस्पर्धी होते. सर्वात मोठ्या विरोधी पक्षाचे होऊ यू ई आणि माजी तैपेई महापौर को वेन जे या दोघांचा त्यांनी पराभव केलाय. लाई चिंग ते यांनी निवडून आल्यानंतर देशाच्या सुरक्षेबाबत कटिबद्ध असल्याची भावना व्यक्त केली आहे. चीनची डोकेदुखी वाढणार. चीन आणि तैवान यांच्यामधील तणाव सर्वज्ञात आहे. चीनने कायमच तैवानवर आपला अधिकार प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलाय. त्या दृष्टीने चीनची आक्रमक भूमिका पाहायला मिळते. या दोन देशात युद्धाची ठिणगी पडल्यास ती तिसऱ्या महायुद्धाची नांदी असेल असाही काहीजण अंदाज लावतात. लाई चिंग ते यांच्या विजयासह त्यांच्या डेमोक्रेटिव्ह प्रोग्रेसिव्ह पार्टीने सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत इतिहास रचलाय. या घडामोडीमुळे चीन आणि तैवानमधील तणाव आणखी वाढण्याची भीती आहे. तैवानला चीन आणि अमेरिकेमध्ये संबंध प्रस्थापित करताना नेहमीच तारेवरची कसरत करावी लागली आहे. चीन आणि तैवानमध्ये वाद कशामुळे? तैवान चीनच्या दक्षिण पूर्व भागात शंभर मैल दूर म्हणजे जवळपास एकशे साठ किलोमीटर अंतरावरील एक छोटे बेट आहे. परदेशी शक्तींपासून मुक्त झाल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास पासून तैवान स्वतःला स्वतंत्र देश मानत आलाय. मात्र आतापर्यंत जगातील केवळ चौदा देशांनी त्याला स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिली आहे. चीन तैवानला आपला अविभाज्य भाग समजतो. चीन अद्यापही अखंड चीनची स्वप्ने पाहतो. एक दिवस तैवान आपला भाग होईल असा विश्वास चीनला आहे. त्या दृष्टीने आक्रमक प्रयत्न देखील चीनचे सुरू असतात. पण तैवानचे लोक स्वतःला स्वतंत्र ठेवू पाहतात. त्यांचे स्वतःचे संविधान आहे आणि नियमित निवडणुकाही होतात. मिलिंद देवरा यांच्याविषयीची एक महत्त्वाची बातमी आपण ऐकणार आहोत. काँग्रेसवर नाराज असलेले माजी खासदार मिलिंद देवरा यांनी अखेर काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. तसेच मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केलाय. देवरा यांच्या या निर्णयानंतर महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. का घेतला निर्णय? आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस इंडिया आघाडीचा भाग आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना ही दक्षिण मुंबईची जागा काँग्रेससाठी सोडण्यास तयार नाही. अशा स्थितीत मिलिंद देवरा यांना दुसरी जागा शोधावी लागणार आहे, जी शोधणे काँग्रेसमध्ये अवघड आहे. मिलिंद देवरा हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे आधी मानले जात होते. मात्र दक्षिण मुंबईची जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जाणार आहे. अशा परिस्थितीत मिलिंद देवरा यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. मिलिंद देवरा कोण आहेत?
मिलिंद देवरा हे महाराष्ट्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुरली देवरा यांचे पुत्र आहेत. मुरली देवरा केंद्र सरकारमध्ये मंत्री होते. मुंबई दक्षिण मतदारसंघातून काँग्रेसने नेहमीच विजय मिळवलाय आणि देवरा कुटुंबाचा या लोकसभा मतदारसंघाशी अनेक वर्षांपासून संबंध आहे. इतकेच नाही तर उद्योगपती अंबानी त्यांचा प्रचार करायचे अशी देवरा यांची ओळख आहे. मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन मुकेश अंबानी यांनी देवरा यांना पाठिंबा दिला होता. मिलिंद देवरा हे कधीकाळी राहुल गांधींच्या खूप जवळचे मानले जात होते. ते राहुल गांधींच्या कोअर कमिटीत देखील आहेत. देवरा यांनी घेतलेल्या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. महाराष्ट्राच्या राजकारणात देवरा कुटुंबाची वेगळी ओळख आहे. या कुटुंबातील एखादा तरी सदस्य गेली चार दशके दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. मिलिंद देवरा येथून दोन वेळा खासदार झाले आहेत, तर त्यांचे वडील आणि माजी केंद्रीय मंत्री मुरली देवरा हेही याच मतदारसंघातून चार वेळा खासदार म्हणून निवडून आले आहेत. देवरांना तिकीट का नाही मिळणार? लोकसभा निवडणुकीपूर्वी विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. या आघाडीत उद्धव ठाकरेंचा पक्ष शिवसेना युबीटी देखील सामील आहे. तसेच दक्षिण मुंबई मतदारसंघात सध्या खासदार उद्धव गटाचे नेते अरविंद सावंत आहेत. अरविंद सावंत यांनी या जागेवर दोनदा विजय मिळवलाय. अशा स्थितीत उद्धव यांना ही जागा काँग्रेसला द्यायची नाहीये. युतीमुळे मिलिंद देवरा यांना काँग्रेसकडून तिकीट मिळणार नाही असे बोलले जात आहे. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. काँग्रेस नेता आणि माजी खासदार मिलिंद देवरा यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाला सोडचिठ्ठी दिली आहे. यावरून काँग्रेस नेता आचार्य प्रमोद कृष्णम यांनी वरिष्ठ नेत्यांवर टीका केली आहे. भगवान राम यांच्या उद्घाटनाचे निमंत्रण नाकारण्याचा हा प्रकोप आहे असे ते म्हणाले आहेत. ए एन आय वृत्तसंस्थेशी ते बोलत होते. काँग्रेसमध्ये अशा काही लोकांचा प्रभाव निर्माण झालाय ज्यांना सत्य ऐकून घेण्याची मानसिकता राहिली नाही. ते सनातन आणि रामाची गोष्ट ऐकून घेत नाहीयेत. जो कोणी राम आणि सत्य बोलण्याचा प्रयत्न करत आहे त्याला काँग्रेस सोडावी लागत आहे असं आचार्य प्रमोद कृष्णम म्हणालेत. त्यांच्या या वक्तव्याची जोरदार चर्चा होताना दिसतीये. मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये बीडमध्ये ओबीसी एल्गार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मेळाव्यात छगन भुजबळांनी मनोज जरांगे यांच्यावर टीका करत बीड आणि जालन्यातील जाळपोळीच्या घटना त्यांच्याच आदेशाने झाल्या होत्या असा आरोप केलाय. बीडमधील जाळपोळीच्या घटनेनंतर जालन्यात दोनशे पिस्तुलं आली. या सगळ्या घटनांच्या पाठीमागे तुम्हीच आहात. ते सांगतात, गुंडांवरील गुन्हे मागे घ्या, त्यांना पकडू नका, त्यांच्या सत्काराला जातात. याचा अर्थ ते गुंड तुमचेच होते. त्यांच्या आजूबाजूला पिस्तूलधारी लोक आहेत. जालन्यात पाच हजारांना पिस्तूल मिळतंय, काय करतंय इंटेलिजन्स, असं म्हणत भुजबळ यांनी दोनशे पिस्तुलं आल्याचं म्हटलंय.
प्रशांत वर्मा दिग्दर्शित हनुमान हा चित्रपट आता प्रदर्शित झालाय. हनुमान बॉक्स ऑफिसवरही चांगली कामगिरी करतोय. मात्र वितरक आणि निर्मात्याने तेलुगू फिल्म प्रोड्युसर काउन्सिलकडे म्हणजेच टी एफ पी सी कडे तक्रार दाखल केली आहे. टी एफ पी सी अर्थात तमिळ फिल्म प्रोड्युसर काउन्सिलने प्रेसला जारी केलेल्या निवेदनात त्यांनी लिहिले की Mythri movies distributors L L P वितरकानं बारा जानेवारी रोजी रिलीज होणारा हनुमान चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी तेलंगणातील काही चित्रपटगृहांशी करार केला आहे. तरीही काही चित्रपटगृहांनी या कराराचे पालन केले नाही आणि हनुमान चित्रपट रिलीज केला नाही. यामुळे संतप्त होऊन वितरक आणि निर्माते निरंजन रेड्डी यांनी टी एफ पी सी कडे तक्रार दाखल केली आहे. अयोध्येतील राम मंदिरात येत्या बावीस जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या दरम्यान देशभर उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मंदिराच्या उद्घाटनासाठी देश तर सज्ज झालाच आहे, मात्र पाकिस्तानातून देखील उत्साह दिसून येतोय. पाकिस्तानचा माजी फिरकीपटू दानिश कनेरियाने अयोध्येतील राम मंदिरासंदर्भात सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या अभिषेकासाठी फक्त काही दिवस राहिले आहेत. या दरम्यान पाकिस्तानचा माजी फिरकीपटू दानिश कनेरियाने लिहिले आहे की आमचा राजा श्रीरामाचे भव्य मंदिर तयार आहे आणि आता फक्त आठ दिवसांची प्रतीक्षा आहे. जय जय श्रीराम. त्याची ही पोस्ट चर्चेत आली आहे. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. यावेळी त्यांच्यासोबत अनेक उद्योगपती आणि मौलानांनी देखील प्रवेश केलाय. एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसमधून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. यावेळी बोलताना मिलिंद देवरा म्हणाले की,
माझं राजकारण, माझं पॉलिटिक्स नेहमीच पॉझिटिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह, सकारात्मक आणि डेव्हलपमेंट ओरिएंटेड राहिले आहे. माझी विचारधारा मुंबई, महाराष्ट्र, भारतातील सर्वसामान्य लोकांची सेवा करणे आहे आणि आम्हा सर्वांना अभिमान आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अत्यंत मेहनती, सगळ्यांसाठी ॲक्सेसेबल, उपलब्ध आणि जमिनीवरचे नेते आहे. महाराष्ट्रातील सामान्य माणसाच्या वेदना आणि आकांक्षा त्यांना चांगले माहीत आहे. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी त्यांची विजन खूप मोठी आहे आणि म्हणून मला आज त्यांचे हात आणखी मजबूत आणि बळकट करायचे आहे. त्याचप्रमाणे आमचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी यांच्याकडे देशासाठी एक भव्य विजन आहे आणि मला शिवसेनाच्या माध्यमातून त्यांचे हात बळकट करायचे आहे.
मी पक्षाच्या सर्वच संकटाच्या काळात उभा राहिलो होतो. जर पक्षाने आमच्यातील योग्यता ओळखली असती तर आज ही वेळ आली नसती. मोदीजी जे करतील त्याच्या विरोधात बोलण्याचं काम काँग्रेस करतंय. उद्या मोदीजी म्हणाले की काँग्रेस चांगला पक्ष आहे तर त्याचाही काँग्रेसचे नेते विरोध करतील, अशा शब्दात देवरा यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत.
तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.